नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 27 जून 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक दोन गोष्टींची माहिती द्यायची आणि सगळ्यात पहिली माहिती द्यायची आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहितीच असेल की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध आहे. तुम्ही जर ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करून घ्या, कारण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ह्या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पहिलीच कमेंट जी पिन कमेंट आहे त्या कमेंटमध्ये देखील ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तर हे झालं ॲपबाबत. आता आपण लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती घेणार आहोत. तर उद्या म्हणजे शुक्रवार दिनांक 27 जून 2025 रोजी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन होणार आहे. यामध्ये सर्व प्रकारचे सदस्य म्हणजे फ्री कोर्समधील, पेड कोर्समधील, प्रीमियम ग्रुपमधील, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असे, ज्यांनी सबस्क्राईब केले नसतील असे देखील सर्व सदस्य हे सेशन अटेंड करू शकतात. त्याचसोबत शुक्रवार नंतर सोमवारी जे लाईव्ह सेशन असणार आहे म्हणजेच 30 जून 2025 रोजीचं हे लाईव्ह सेशन सुद्धा सर्वांसाठी असणार आहे. तर त्यामुळे सलग आता दोन Trading डेजला आपल्याला सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन उपलब्ध असणार आहे आणि या सेशनची वेळ सकाळी 9 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत असते. तर या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, तुमच्या जर काही शंका असतील तर त्या शंकांची उत्तरं दिली जातात. त्यामुळे हे लाईव्ह सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज ओपनिंग जे झालं हे गॅप अप ओपनिंग झालं, म्हणजे साधारणपणे 26,250च्या थोडंसं वर आपल्याला आज इथे 25,250च्या वर थोडंसं आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग होतं आणि गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये एक चांगली तेजी झालेली बघायला मिळते. आता ही जेव्हा तेजी झाली, आज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह मार्केट सेशन होतं, तर तिथे आपण हे बरोबर बघितलेलं होतं की ही तेजी कुठपर्यंत होऊ शकते.
बरोबर. तर ते बरोबर तिथे सांगितलेलं होतं आणि त्याचं कसं नियोजन करायचं असतं हे देखील सांगितलेलं होतं. बरोबर आपण सांगितलेल्या ठिकाणीच तेजी झाली आणि तिथपर्यंतच झाली आणि त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं. आता सध्या काय झालंय की तुम्ही जर बघितलं तर हे जे तिन्ही इंडेक्स आहेत, म्हणजे निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल किंवा सेन्सेक्स, या तिन्ही इंडेक्सनी आता शॉर्ट टर्म असू दे, मीडियम टर्म असू दे, लॉंग टर्म असू दे, अगदी सुपर लॉंग टर्म असू दे, सर्व वरच्या बाजूची टार्गेट्स दिलेली आहेत. आता अशा वेळेला काय होतं, अशा वेळेला आपल्याला एम पॅटर्नची वाट बघायला लागते, त्याशिवाय काही पर्याय असत नाही, बरोबर. जोपर्यंत 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर एक चांगल्यापैकी एम पॅटर्न बनणार नाही तोपर्यंत आता सेलिंग येणार नाही. टार्गेट वरची म्हणाल तर जवळपास सगळी आलेली आहेत निफ्टीमधली तरी. बँक निफ्टी अजून थोडंसं वर जाऊ शकते, पण निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये सर्व टार्गेट्स आलेली आहेत, तर त्यामुळे आता वर जायला फारसा स्कोप नाहीये. तर आपल्याला त्यापूर्वी बघूया की काय झालं. आता हे जे सेलिंग आलं त्यानंतर खरं बघायला गेलं तर काय होणं अपेक्षित होतं, जर खरोखरच आपल्याला आता मार्केटमध्ये सेलिंग येणार असेल तर इथपर्यंत सेलिंग आल्यानंतर काही जण काय करतात, एवढं सेलिंग आलं, सरांनी सांगितलंय की आता मार्केटमध्ये मंदी येऊ शकते, त्याच्यामध्ये एक मोठं आता आपल्याला बेअरिश मुवमेंट बघायला मिळू शकते, लगेच पहिल्या सेलिंगलाच ट्रेड घेतात. कधीही मी नेहमी असं सांगतोय की सेलिंग तेव्हाच येणार जेव्हा आपल्याला 15 मिनिटावर क्लिअर एम पॅटर्न बघायला मिळणार, बरोबर. तो इथे झाला का बघा, ही तेजी झाली, त्यानंतर हे सेलिंग झालं, परत वर गेलं, खाली येत होतं पण आपल्याला एम पॅटर्न पूर्ण झाला नाही, त्याच्या आधीच डब्ल्यू पॅटर्न झाला आणि डब्ल्यू पॅटर्न होऊन म्हणजे तुम्ही इथे चेक करू शकता इथपर्यंत सेलिंग आलं, त्यानंतर एक बाउन्स झाला, परत सेलिंग आलं आणि परत बाउन्स होत असताना इथे डब्ल्यू पॅटर्न बनला, बरोबर. डब्ल्यू पॅटर्न नंतर परत थोडंसं खाली आलं, परत एक डब्ल्यू पॅटर्न बनला, म्हणजे असे दोन डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे बघायला मिळाले आणि त्यामुळे ही तेजी अशीच कंटिन्यू होताना दिसली. आता जवळजवळ सगळी टार्गेट आलेली आहेत, बरोबर, वरच्या बाजूला. तर त्यामुळे आता जोपर्यंत मार्केटमध्ये, आणि एक वैशिष्ट्य असतं आपली जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये वरच्या बाजूचं सगळी टार्गेट आली समजा, तरी त्याच्यावरही मार्केट जाऊ शकतं. मग ह्या वर इथून वर जाताना आपण नाही प्रेडिक्ट करू शकत, बरोबर, की किती जाऊ शकतं, करू शकतो पण तितकं डिटेल करायला खूप वेळ द्यावा लागेल. तर त्यामुळे आपण काय करतो की आपली टार्गेट आली आहेत, आता कधी एम पॅटर्न बनेल तेव्हा आपल्याला त्याचा विचार करायचा आहे. तो लवकर बनू शकतो. जर आपल्याला ॲस्ट्रोनुसार बघायला गेलं तर 1 आणि 2 जुलै नंतर मार्केटमध्ये एक रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे. त्याच्या आसपास अलीकडे किंवा पलीकडे, शक्यतो पलीकडे येतं, पण आपल्याला त्याच्या आसपास एक रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेला कदाचित सेलिंग येऊ शकतं. तर हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते समजून घेण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, आता क्लोजिंग कुठे आलंय हे समजून घ्यायला लागेल. तर 25,550च्या आसपास क्लोजिंग आलंय. ओके, 25,550च्या आसपास क्लोजिंग आलंय म्हणजे इथे थोडंसं वरच्या बाजूला क्लोजिंग आलंय इथे, ओके, ह्या भागात क्लोजिंग आलंय. आता उद्या ओपन कुठे होतंय ह्याला फार महत्व आहे. बऱ्याच वेळेला काय असतं, मंथली एक्सपायरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गॅप डाऊन ओपन होण्याची सुद्धा शक्यता असते. आता दिसताना इथे वर गेलेलं दिसतंय, पण थोडंसं गॅप डाऊन सुद्धा ओपन होण्याची शक्यता असते किंवा गॅप अप सुद्धा ओपन होऊ शकतं, बरोबर. पण गॅप डाऊनची शक्यता थोडीशी जास्त असते जेव्हा अशा प्रकारची तेजी झालेली असते. तर ओपन कुठे होतंय त्याच्यावर अवलंबून असणार आहे. आणि ओपन झाल्यानंतर समजा आपल्याला खाली आलं, परत वर गेलं आणि परत खाली यायला लागलं, एम पॅटर्न बनला, तर आपल्याला काय करायचंय, मगच मंदी करायची आहे. समजा तसं झालं नाही, थोडंसं खाली आलं आणि परत वर जायला लागलं, तर इथे तुमच्या काय लक्षात येईल, आपल्याला इथे असा वर गेलं, परत असं झालं, परत खाली आलं, परत डब्ल्यू पॅटर्न बनला, तर आपल्याला आता तेजी करायची आहे. एम पॅटर्न बनला, डब्ल्यू पॅटर्न बनला तर म्हणजे डब्ल्यू पॅटर्न बनला तरी तेजी करायची, किंवा काही बुलिश पॅटर्न दिसत असतील तोपर्यंत आपल्याला तेजी करायची आहे. आणि एम पॅटर्नची मात्र वाट बघायची. मंदी आता एम पॅटर्न झाल्याशिवाय होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कदाचित ती उद्या होईल, कदाचित सोमवारी होईल किंवा 1 किंवा 2 तारखेला होईल. आता 2-4 दिवसच आपल्याला राहिलेले आहेत 1-2 तारखेला, तर त्याच्या आसपास आपल्याला वाट बघावी लागेल. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली, उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. उद्याची मुवमेंट लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला चेक करायला मिळणार आहे, लाईव्ह मार्केटमध्ये त्याचं विश्लेषण करायला मिळणार आहे. उद्या सकाळचं सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. तर हे झालं निफ्टीसाठी. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर थोडंसं निफ्टीपेक्षा वेगळं चित्र होतं सकाळच्या सत्रात. त्याच्यामध्ये आपण एक लेव्हल दिलेली होती आणि त्या लेव्हलच्या वर काय होत होतं, अशा प्रकारची ती लेव्हल होती आणि त्याच्या वर जर टिकलं तरच आपल्याला त्याच्यानंतर मोठी मुवमेंट बघायला मिळणार होती. सकाळी काय झालं, ह्या एका कॅन्डलनं, म्हणजे मी तुम्हाला दाखवतो, ह्या एका ग्रीन कॅन्डलनं त्याच्यावर क्लोजिंग दिलं. लाईव्ह सेशन आजचं ज्यांनी अटेंड केलंय त्यांना आठवत असेल, त्याच्यावर क्लोजिंग दिलं पण त्याचा हाय ब्रेक नाही केला, बरोबर. आणि त्यामुळे आपल्याला काय झालं, इथे ती मुवमेंट मिस झाली. त्यानंतर सेलिंग आलं, पण परत वर जाताना काय झालं बघा, ही लेवल जी आहे ती ब्रेक केली, ही लेवल ब्रेक केली, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि परत वर गेलं. एकदा लेवल ब्रेक झाल्यानंतर मग मोठी मुवमेंट आपल्याला नंतरच्या दुपारच्या सत्रामध्ये बघायला मिळाली. सकाळीच निफ्टी मध्ये आणि सेन्सेक्समध्ये ज्या पद्धतीनं पहिली तेजी झाली होती तशी तेजी बँक निफ्टीमध्ये होऊ शकली नाही, मात्र ती नंतर आपल्याला बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, आणखीन थोडंसं वर जाऊ शकतं, म्हणजे बँक निफ्टीमध्ये थोडं वर जायला स्कोप आहे, जाईल का सांगता येत नाही. साधारणपणे 350च्या आसपास आणि 650च्या आसपास, म्हणजे अजून कुठपर्यंत वर जाऊ शकतं बँक निफ्टी, तर साधारणपणे आपली जी टार्गेट उपलब्ध आहेत त्यामध्ये पहिलं टार्गेट ऑलरेडी वरच्या बाजूचं आलेलं आहे, त्यामुळे आता वर जाईल न जाईल सांगता येत नाही, पण गेलं तर 350 पर्यंत जाऊ शकतं आणि 650 पर्यंत जाऊ शकतं. आता कदाचित जायलाच लागलं, 350 गेलं, 500 गेलं, 600 गेलं, 650च्याही वर जाऊ शकतं, इथे टार्गेट अचीव होईल इथपर्यंतच आपली लिमिट आहे, त्याच्या वर सुद्धा जाऊ शकेल, तर त्याची आपल्याला मग त्यानंतर रिव्हर्सल एम पॅटर्न वगैरे बघावा लागतो. अर्थात कसं आहे, पहिलं टार्गेट आपलं आल्यानंतरच एम पॅटर्न आपण बघायला सुरुवात करायची असते. कधी कधी काय होतं, असं वर जातं, थोडं खाली येतं, परत वर जातं, परत खाली येतं, परत, आणि शेवटी कुठेतरी इथे एम पॅटर्न बनतो, बरोबर. त्यानंतर मग आपल्याला सेलिंगचा विचार करायचा आहे. तर हे झालं बँक निफ्टी विषयी. आता आपण बघणार आहोत सेन्सेक्स विषयी. तर सेन्सेक्सचा चार्ट मी ओपन करतोय. सेन्सेक्समध्ये सुद्धा सेम जसं निफ्टीमध्ये झालं, बँक निफ्टीमध्ये झालं, त्याच पद्धतीनं पहिल्यांदा बँक निफ्टीमध्ये तेवढं झालं नाही, पण निफ्टीमध्ये जशी पहिली तेजी झाली, इथे सुद्धा मी तुम्हाला बरोबर टार्गेट दिलेलं होतं, त्या टार्गेटला टच करून मगच इथे सेलिंग आलं, बरोबर. म्हणजे वर जाताना आपला पहिल्यांदा कुठपर्यंत जाऊ शकतं याचं विश्लेषण करून मी सांगितलं होतं की ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतं, बरोबर त्या लेवलला टच करून खाली आलं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनून वर गेलं, परत डब्ल्यू पॅटर्न बनला, असं करत करत आपल्याला वर जाताना बघायला मिळालंय. आता इथे काय आहे, इथे फायनल टार्गेट जे होतं सेन्सेक्सचं, जसं बँक निफ्टीमध्ये वर जायला अजून जागा आहे, तसं सेन्सेक्समध्ये आता शिल्लक नाही आहे. फायनल टार्गेट ऑलमोस्ट टच झालेलं आहे, म्हणजे 83,800ची लेवल जी होती याच्या आसपासच फायनल टार्गेट होतं, बरोबर. आता वर जाणार असेल तर जाऊ शकतं, पण टार्गेट आता शिल्लक नाहीत वर, बरोबर. जसं निफ्टीमध्ये पण अगदी 15-20 पॉईंटच्या आसपास काहीतरी वर जायला जागा राहिली आहे, तसं इथे सुद्धा थोडी जागा होती, पण ती इथे फुल झाली आहे. त्यामुळे आता इथनं वर गेलं तर जाऊ शकतं, पण आता एम पॅटर्नची आपल्याला वाट बघायला लागेल. तर हे झालं तीनही इंडेक्समधलं विश्लेषण. उद्या सकाळी लाईव्ह सेशन हमखास अटेंड करा. उद्या एखादा चांगला रिव्हर्सलचा सुद्धा किंवा वर जात असेल तर वरच्या दृष्टीनं सुद्धा एक चांगला ट्रेड आपल्याला किंवा चांगलं विश्लेषण उद्या बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय आणि इथे आपल्याला जे सदस्य नवीन असतात त्या नवीन सदस्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची, जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला दोन गोष्टी कंपल्सरी करणं आवश्यक आहे. ती म्हणजे शेअर मार्केट मराठीचे जे ग्रुप आहेत, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, हे ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपच्या लिंक आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तिथे बऱ्याच चांगल्या प्रकारची माहिती दिलेली आहे. ही झाली पहिली गोष्ट, ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप आहे, टेलिग्राम आहे, फेसबुक आहे. व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करा, फेसबुकचा केला तरी चालेल. त्यानंतर आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड करा. तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचा ॲप डाउनलोड करा. तुमच्याकडे जर समजा आयफोन असेल तर iOSचा ॲप डाउनलोड करा आणि इन्स्टॉल करा. दोन्ही प्रकारचे ॲप आता उपलब्ध आहेत आणि ह्यांची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. आता जर तुम्ही नवीनच असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेव्हलमध्ये दिलं जातं, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. पहिली लेव्हल आहे फ्री कोर्सची. FreeCourse ही जी लेव्हल आहे ही पहिली लेवल आहे. दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. फ्री कोर्समध्ये आत्ताचा जो व्हिडिओ बघताय, रोज संध्याकाळी तुम्हाला दैनंदिन विश्लेषण या मालिकेतला व्हिडिओ बघायला मिळतो, ज्यामध्ये आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं हे सांगितलं जातं. त्याचबरोबर एक दिवस आड म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार, जसं उद्या आहे तसं आणि सोमवारी देखील आहे तसं तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशन देखील असतं. म्हणजे संध्याकाळी तुम्हाला उद्यासाठीचं विश्लेषण, ज्यांना दुसऱ्या दिवशी सेशन अटेंड करणं शक्य नसतं त्यांनी आज रात्रीच व्हिडिओ बघायचा आहे आणि ज्यांना सेशन पण अटेंड करणं शक्य आहे त्यांनी उद्या सेशन सुद्धा अटेंड करायचं आहे. तर ह्या सेशनमध्ये 1.5 तास तुम्हाला लाईव्ह मार्केटचं विश्लेषण करून माहिती दिली जाते. तर हे झालं फ्री कोर्समधल्या दोन गोष्टी. त्याबरोबर नाव FreeCourse आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण 3 फ्री कोर्सेस ठेवलेले आहेत. पहिला जो कोर्स आहे हा आहे ShareMarket starter course. तुम्हाला शेअर मार्केटची काहीच माहिती नसेल तर तुम्ही हा कोर्स करू शकता आणि माहिती असेल तर ती अपडेट करण्यासाठी देखील हा कोर्स करू शकता. याच्यामध्ये शेअर मार्केटची सर्व माहिती सांगितलेली आहे अगदी बेसिक पासून. त्यानंतर तुम्हाला हा कोर्स करून झाल्यानंतर मग तुम्हाला अनालिसिस करायला शिकायचं असेल तर आपला दुसरा कोर्स आहे शेअर मार्केटचं टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा जो टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे याच्यामध्ये एखाद्या पेड कोर्सला लाजवेल अशा प्रकारची माहिती तिथे दिलेली आहे आणि हे सर्व कोर्सेस फ्री आहेत, कुठलाही चार्ज त्याच्यासाठी नाही आहे, तर तो तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये अनेक नेहमी वापरले जाणारे इंडिकेटर कसे वापरायचे असतात हे त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. आणि तिसरा कोर्स आहे, आणि ह्या 3 कोर्स असे डिझाईन करण्यामागचा उद्देश सांगतो. तुम्हाला काहीच माहीत नसेल तर तुम्ही ShareMarket म्हणजे काय, त्याच्यामध्ये नक्की काय असतं, सर्व गोष्टी या पहिल्या कोर्समध्ये शिकू शकता. दुसऱ्या कोर्समध्ये अनालिसिस करायला शिकू शकता आणि तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की Trading होण्यासाठी काय काय, Trading जर करायचं असेल, आपल्याला ट्रेडर व्हायचं असेल तर काय काय करावं लागतं हे त्यामध्ये शिकवलेलं आहे. असे 3 कोर्सेस आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट या पहिल्या सेक्शनमध्ये मिळू शकतात. हे तीनही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत, तर ते फ्री ॲप डाउनलोड करा, हे 3 फ्री कोर्सेस तुम्ही तिथे शिकू शकता. आता जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल फ्री कोर्सेसची तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse हे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती त्याच्या लिंक सकट पाठवली जाईल. आता तुम्हाला तसंच प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही या नंबरला पाठवा, प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाते. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घ्यायची असेल तर 1 वर्षाची मेंबरशिप ॲपमधनं तुम्ही घेऊ शकता, तर ॲपमध्ये तुम्हाला मेंबरशिप घेण्याचा ऑप्शन उपलब्ध आहे. तसंच तिसरा जो आपला ऑप्शन आहे पेड कोर्स, त्याच्या विषयी जर अधिक माहिती पाहिजे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाते. पेड कोर्सेसचे ॲडमिशन सुद्धा आता ॲपमध्येच घेता येऊ शकतात.
तसंच आपला जो मेगा कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपण हे सर्व विश्लेषण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिकल अनालिसिस ह्या चार शास्त्रांच्या साहाय्यानं करतो, तो कोर्स आता लॉन्च झालेला आहे. तुम्हाला जर त्याच्यासाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. तो कोर्स देखील ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर हे झालं नवीन जर कोणी असेल तर त्यांच्यासाठीची शेअर मार्केट मराठीची ओळख. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेले आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्याच लगेच लाईक करून घ्या आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील किंवा शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.